प्रत्येकालाच आपल्या स्वप्नातली एक कार घ्यायची असते. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की मी माझ्या जीवनात एक छानशी माझ्या फॅमिलीसाठी, माझ्या स्वतःसाठी घुमायला, फिरायला, ऑफिसला जायला एक माझ्याकडे कार असावी, राईट? आणि हे स्वप्न असणं चुकीचं आहे का? तर बिलकुल नाही. प्रत्येकाचं स्वप्न असायला पाहिजे, राईट? परंतु कार घेण्यासाठी एक्झॅक्टली प्लॅनिंग कशी करायची हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. नाहीतर मोस्ट ऑफ the professional काय करतात, इन्सेंटिव्ह मिळालेत, बोनस मिळालं किंवा दोन चार पाच लाख रुपये सेव्हिंग अकाउंटला जमा झालेत, जाणार शोरूमला, डाऊन पेमेंट करणार आणि बाकी गोष्टींचं लोन करणार आणि कार घेणार. आणि त्यानंतर काय, तर इमर्जन्सीचा फंड असेल तो सुद्धा डाऊन पेमेंट केला, किंवा मुलाच्या शिक्षणाचा असेल तो डाऊन पेमेंट केला, किंवा घर खर्चासाठी लागणारा पैसा असेल तो डाऊन पेमेंट केला. म्हणजे गरजेचा असणारा पैसा तिथे जाऊन डाऊन डाऊन पेमेंट केला आणि बाकीच्या अमाऊंटचं लोन केलं आणि ईएमआयच्या जाळ्यामध्ये अजून फसलो आणि गाडी चालवता चालवता छान पद्धतीने ईएमआयचं टेन्शन सुद्धा राहतं. तर तुम्हाला जर वाटतंय की नाही, मला माझ्या स्वप्नातली माझ्या माझी ड्रीम कार न प्रेशर येता छान पद्धतीने विदाऊट लोन काढता घ्यावी किंवा थोडंफार लोन काढता घ्यावी, तर त्याचं एक्झॅक्टली नियोजन किंवा प्लॅनिंग माझ्याकडे कसं असायला पाहिजे हे या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप प्रॉपर पद्धतीने बघणार आहोत, जेणेकरून तुम्हाला लोनच्या जाळ्यात फसावं लागणार नाही कार घेण्यासाठी, तुमची ड्रीम कार घेण्यासाठी, किंवा तुम्हाला लोनच्या थ्रू घ्यायची आहे तर ते कशा पद्धतीने घ्यायची, जेणेकरून तुम्हाला क्लिअरिटी येऊन जाईल आणि एक पीसफुल मजबूत फायनान्शियल लाईफ जगता तुम्हाला तुमची ड्रीम कार घेता येईल आणि स्वप्नातली कार तुम्हाला एन्जॉय करता येईल. सो या व्हिडिओला तुम्हाला शेवटपर्यंत बघायचं आहे. जर तुमच्या जीवनात तुम्ही कार घेण्याचा विचार करत असाल किंवा तुम्ही ऑलरेडी घेतलेली आहे तर ती कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे होती याची सुद्धा क्लिअरिटी येईल, किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा नातेवाईकांना सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर सजेशन्स देऊ शकता. सो म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. सो नमस्कार मित्रांनो, माझं नाव Pritam Patil, financial freedom wealth mindset coach and best selling Amazon author. So आपल्या जीवनात जर आपल्याला आपली ड्रीम कार, स्वप्नातली कार घ्यायची असेल तर पहिली स्टेप मी तुम्हाला हे सांगेल की करायचं काय नाहीये. तीन लाख दोन लाख आपल्या अकाउंटला असले, पाच लाख रुपये असले तर शोरूमला जायचं, डाऊन पेमेंट करायचं आणि बाकीच्या गोष्टींचं लोन करायचं, बाकीच्या अमाऊंटचं आणि कार घ्यायची, असं डायरेक्टली करू नका. आणि मोस्ट ऑफ the professional असंच करतात. त्यामुळे होतं असं की आपण लोनच्या जाळ्यामध्ये फसतो आणि आपल्याला जिंदगीभर त्या लोनच्या ईएमआय मध्ये अडकून राहावं लागतं. एक त्याचं प्रेशर निर्माण होतं आणि बाकीच्या गोष्टींवर त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट होतो, राईट? असं व्हावं नाही असं तुम्हाला वाटत असेल तर एक प्रॉपर पद्धतीने प्लॅनिंग करून कशा पद्धतीने आपल्याला आपली स्वतःची कार घ्यायची आहे, ड्रीम कार घ्यायची आहे, हे आता step by step with calculator मी तुम्हाला समजून सांगतोय. स्क्रीनवर तुम्हाला मी कार प्लॅनिंगचं कॅल्क्युलेटर ओपन केलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर पद्धतीने अंडरस्टँड व्हावं. तर हे आपण पहिले समजून घेऊयात.
Let see, तुम्हाला तुमच्या स्वप्नातली ड्रीम कार जे कोणती तुम्हाला वाटतंय, Mercedes, B M W, Baleno, right, Nexon, Kia, जे कोणती कार तुम्हाला घ्यायची आहे, तर पहिले हे ठरवून घ्या तुम्हाला कार घ्यायची कोणती आहे. हे माहिती असणं गरजेचं आहे, नाहीतर असं नाही कार घ्यायची, अरे कार घ्यायची आहे बाबा, पण कोणती घ्यायची आहे, कोणतं नाव, मॉडेल, त्याचा कलर, त्याची प्राइस, या सगळ्या गोष्टी आपल्या कार घेण्याआधी डिसाईड असणं गरजेचं आहे. जर त्याचं तुम्हाला योग्य पद्धतीचं नियोजन किंवा प्लॅनिंग करायचं असेल आणि तुम्हाला घ्यायचीच असेल. आता जे काही तुम्ही आज ठरवाल तेच तुम्हाला तिथे गेल्यानंतर घ्यायची आहे असं पण नाहीये. जर तुम्हाला वाटतंय की नाही ते तुमची ड्रीम कार आहे तर तेच घ्या. तुम्हाला जर वाटतंय थोड्याफार गोष्टी मागे पुढे झाल्या तरी काही प्रॉब्लेम नाहीये, राईट. आणि इथून किती वर्षांनी तुम्हाला ती कार घ्यायची आहे हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आणि सगळ्यात महत्वाचा पॉईंट आहे. Let's see, me consider करतोय की तुम्हाला इथून तुमच्या स्वप्नातली ड्रीम कार पुढच्या दहा वर्षात तुम्हाला घ्यायची आहे किंवा तुम्हाला पुढच्या सात वर्षात घ्यायची आहे, राईट. ठरवा की जे कार तुम्हाला घ्यायची आहे त्या कारची आता सध्याची प्रेझेंट कॉस्ट, करंट कॉस्ट किती आहे. Let's see की तुम्हाला पंधरा लाखाची कार घ्यायची आहे, सध्याची प्रेझेंट व्हॅल्यू त्या कारची किती आहे. आता सध्या जे आपण जगून राहिलो, इन्फ्लेशन सध्या कसं काय चाललंय, इन्फ्लेशन किती आहे. Let's see seven percent me inflation consider केलंय, पंधरा लाखाची कार तुम्हाला घ्यायची असं कन्सिडर केलंय, इथून सात वर्षांनी घ्यायचंय असं कन्सिडर केलंय. आणि ह्या कारसाठी लागणारा पैसा जर मला गोळा करायचा आहे त्यासाठी मी जे काही गुंतवणूक करेल ज्या कोणत्या इन्स्ट्रुमेंटमध्ये, तिथे मला किती परतावा मिळेल याचं एक एक्सपेक्टेशन आपल्याला तिथे टाकायचं आहे. जसं की मी कन्सिडर करतोय की तुम्ही let's see की म्युच्युअल फंड किंवा म्युच्युअल फंडच्या द्वारे एस आय पीच्या माध्यमातून सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन मध्ये तुम्ही गुंतवणूक करायला गेलात तर ऍव्हरेज रिटर्न तुम्ही तेरा पर्सेंट सात वर्ष म्हणजे लॉंग टर्म साठी आहेत, सात वर्ष तुम्ही गुंतवणार तर तेरा पर्सेंट रिटर्न आरामशीर तुम्ही एक्सपेक्ट करू शकाल. तर आता करंट कॉस्ट तुम्हाला जे कार घ्यायची आहे त्याची पंधरा लाख रुपये कॉस्ट आहे. इथून सात वर्षांनी या पंधरा लाखाची व्हॅल्यू असणार आहे चोवीस लाख आठ हजार सहाशे बहात्तर रुपये, जे मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओजमध्ये पण सांगितलंय की दर दहा वर्षांनी महागाई हे डबल होतीये. तर फ्युचर कॉस्ट हे कारची राहणार आहे चोवीस लाख आठ हजार सहाशे बहात्तर रुपये. आणि हे चोवीस लाख आठ हजार सहाशे बहात्तर रुपये जर आपल्याला कारसाठी गोळा करायचे असेल तर आपली दर महिन्याला जे गुंतवणूक येते करायला सतरा हजार पाचशे पस्तीस रुपये. सो म्युच्युअल फंड एस आय पीच्या द्वारे तुम्ही महिन्याला सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान सतरा हजार पाचशे पस्तीस रुपये जर गुंतवत असाल तर हे चोवीस लाख आठ हजार तुमचे आरामशीर गोळा होतील तुमची ड्रीम कार, स्वप्नातली कार विकत घेण्यासाठी. तुम्ही म्हणाल की सर मला हे सतरा हजार पाचशे पस्तीस रुपये एकदम इन्व्हेस्ट करायला जमणार नाही, तर मी काय करू? तर तुमच्याकडे दुसरं ऑप्शन आहे one shot one time investment करणे. दहा लाख रुपये तुम्ही दहा लाख तेवीस हजार आठशे बत्तीस रुपये जर वन शॉट आता एका दमाने इन्व्हेस्ट केलेत, डायरेक्टली इथून सात वर्षानंतर तुम्ही बघायला गेलात, तेरा पर्सेंटच्या परताव्यानुसार तुम्हाला चोवीस लाख आठ हजार रुपये आरामशीर तुमच्याकडे गोळा झालेले दिसतील. त्यांनी डायरेक्टली तुम्ही शोरूमला जाऊ शकतात विथ तुमच्या फॅमिली सोबत, नातेवाईकांसोबत, आणि जे ड्रीम कार तुमची आहे ते डायरेक्टली तुम्ही पैसे पे करून घेऊ शकता, राईट? या प्रोसेसने जर गेलात, प्रॉपर पद्धतीने जर प्लॅनिंग केलं तर तुम्हाला without tension, without pressure directly तुम्ही न कर्ज घेता, न कर्जाच्या जाळ्यात फसता डायरेक्टली तुमची छान पद्धतीने कार घेऊ शकता. सात वर्षांनी नाही, तुम्हाला जर दहा वर्षांनी घ्यायची आहे, दहा वर्षांनी तुम्हाला अकरा हजार रुपये महिन्याला इन्व्हेस्ट करायला येतात. त्या पंधरा लाखाच्या कारची व्हॅल्यू त्यावेळेस एकोणतीस लाख पन्नास हजार असेल. लमसम वन शॉट तुम्हाला गुंतवणूक करायची आहे तर आठ लाख एकोण सत्तर हजार रुपये तुम्हाला गुंतवणूक करायला येतात राऊंड फिगर. आता एक गोष्ट तुम्हाला कळाली असेल, आपण उदाहरण सात वर्षाचं आणि दहा वर्षाचं उदाहरण घेतलंय, पण मोस्ट ऑफ the professional चुकी काय करतात, अकाउंटला दोन लाख, तीन लाख, पाच लाख सेव्हिंग दिसली की डायरेक्टली जातात, वाईफ सोबत डिस्कस करतात घरात किंवा आपल्या पॅरेंट सोबत डिस्कस करतात आणि म्हणतात की सर मला डायरेक्टली शोरूमला जाऊन कार घ्यायची आहे, किती डाऊन पेमेंट करावं लागेल, डायरेक्टली हेच विचारतात, राईट? तीन लाख पाच लाख डाऊन पेमेंट केलं की बाकीच्या गोष्टीचं लोन होतं, बाकीच्या अमाऊंटचं लोन करतात आणि कार घेऊन टाकतात. बघा, मी तुम्हाला एक मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट सांगेल. इथे तुम्ही जर एक गोष्ट अनालाइज केली असेल तर आपल्याला ज्यावेळेस सात वर्षासाठी आपण कार घ्यायचं ठरवत होतो त्यावेळेस आपल्याला इथे अठरा हजाराच्या करीबन इन्व्हेस्ट करायला येत होतं. तेच आपण दहा वर्षाचं प्लॅनिंग करतोय, दहा वर्षानंतर घ्यायचा विचार करतोय, म्हणजे थोडंसं तीन वर्षांनी लेट, तर आपल्याला अकरा लाख रुपये गुंतवायला येतात, राईट? म्हणजे कमी अमाऊंट गुंतवायला येते. म्हणून जर तुम्ही कार घ्यायचा विचार करताय ना, तर अशी लगेच मनात आलंय म्हणून जातोय किंवा आजूबाजूच्या व्यक्तीने, मित्रमंडळीने घेतली किंवा कोणत्या नातेवाईकांनी घेतली किंवा ऑफिसच्या कलिगनी घेतली म्हणून मला कार घ्यायची आहे असा जर तुमचा नेहमी उद्देश राहत असेल तर एकदम चुकीची डिसिजन राहते. म्हणून पहिले त्याचं प्लॅनिंग करा, पहिले त्याचं नियोजन करा. तीन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष आधी जर तुम्हाला ती गोष्ट घ्यायची आहे, चाहे तुम्ही घर घेत असाल किंवा कार घेत असाल, याचं नियोजन आधी असणं गरजेचं आहे. जर तुम्हाला वाटतंय की नाही मला जास्त पैसे डायरेक्टली जाऊन खर्च करायचे नाही किंवा लोनच्या जाळ्यात फसायचं नाही. आता ही जी प्रोसेस आपण बघितली, विदाऊट कर्जाच्या जाळ्यात न फसता, विदाऊट लोनच्या जाळ्यात न फसता डायरेक्टली पैसे गोळा करायचे, जायचं, कार सबमिट करायचे, पैसे द्यायचे आणि कार घ्यायची. आता काही लोक म्हणतील की सर आम्हाला ऑब्व्हियसली लोन पण घ्यायला पाहिजे, लोनच्या थ्रू कशी घ्यायची कार हे सुद्धा कळालं तर मला एक जबरदस्त क्लिअरिटी येईल. सो मी असं ज्याप्रमाणे सेम उदाहरण घेऊयात आपण, सात वर्षानंतर तुम्हाला कार घ्यायची आहे पंधरा लाखाची, ओके, आज करंट व्हॅल्यू त्याची पंधरा लाख आहे, हे तुमची ड्रीम कार आहे, राईट? सो तुमची ड्रीम कार तुम्हाला स्क्रीनवर दिसून राहिली असेल, राईट?
वीस लाख रुपयाची, पंधरा लाखाची तुम्हाला कार घ्यायची आहे. ओके, पंधरा लाख रुपयाची तुम्हाला कार घ्यायची आहे. सात पर्सेंटचं सध्याचं इन्फ्लेशन, महागाई आपण पकडूयात. करंट एज तुमची सध्याचं एज आहे चाळीस वर्ष असं मी कन्सिडर करतोय. इथून सात वर्षानंतर तुम्हाला जे कार घ्यायची आहे त्यावेळेस तुमचं एज असेल सत्तेचाळीस वर्ष, म्हणजे दोन हजार एकतीस मध्ये करीबन तुम्ही ते कार घेणार आहात. आज दोन हजार चोवीसच्या हिशोबाने आपण कॅल्क्युलेट करतोय तर पंधरा लाख रुपयाच्या कारची व्हॅल्यू त्यावेळेस चोवीस लाख आठ हजार रुपये असतील, राईट? राऊंड फिगर च्या प्रमाणे आपण कॅल्क्युलेटरवर सुद्धा बघितलं. आता इथे तुम्हाला ठरवायचंय की तुम्हाला या चोवीस लाख आठ हजारातलं डाऊन पेमेंट किती करायचंय आणि लोन किती करायचं. तुम्ही म्हणताय की मला ऐंशी पर्सेंट लोन घ्यायचंय आणि ट्वेंटी पर्सेंट डाऊन पेमेंट करायचंय, तर तुम्हाला ऐंशी पर्सेंट म्हणजे करीबन एकोणवीस लाख सव्वीस हजार तुम्हाला लोन करावं लागेल आणि चार लाख एक्क्याऐंशी हजार तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल. आता हे चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपये जर तुम्हाला गोळा करायचे आहे आणि पहिले हे कन्सिडर करून घ्या, जर तुम्ही हे ऐंशी पर्सेंट लोन काढलं एकोणवीस लाख सव्वीस हजाराच्या करीबन आणि तुमच्या व्हेकल लोनचा rate of interest let see की मी असं कन्सिडर करतोय दहा पर्सेंट असेल, ओके, आणि तुम्ही जर पाच वर्षासाठी लोन घेतलंय तर तुमचा लोनचा ईएमआय येतोय करीबन चाळीस हजार, करीबन चाळीस हजार. आणि तेच लोन जर तुम्ही सात वर्षासाठी जर घेतलंय तर करीबन एकतीस हजार तुमचा लोनचा ईएमआय येतो, राईट? आणि तुम्ही जर म्हणताय की मी जिथे कुठे गुंतवेल तिथे मला जर बारा पर्सेंट जरी परतावा मिळाला म्युच्युअल फंड सारख्या ठिकाणी, एस आय पी मध्ये वगैरे वगैरे पुढच्या सात वर्षासाठी बारा पर्सेंट जर परतावा मिळाला तर हे जे डाऊन पेमेंट आहे चार लाख एक्क्याऐंशी हजार गोळा करायचंय, यासाठी तुम्हाला तीन हजार सहाशे सत्याऐंशी रुपये इन्व्हेस्ट करायला येतात. किती? तीन हजार सहाशे सत्याऐंशी रुपये. जर तुम्ही हेच डाऊन पेमेंट लोन तुम्ही ऐंशी पर्सेंट न घेता जर तुम्ही फिफ्टी पर्सेंट घ्यायचं ठरवलं आणि फिफ्टी पर्सेंट डाऊन पेमेंट बारा लाख चार हजार बारा लाख चार हजार, तर तुम्हाला जो लोनचा ईएमआय येईल दहा पर्सेंटच्या हिशोबाने जर तुम्ही सात वर्षासाठी लोन घेतलं तर एकोणवीस हजार, करीबन वीस हजाराच्या करीबन, राईट? आणि बारा पर्सेंटच्या हिशोबाने जर रिटर्न तुम्हाला मिळाले जिथे कुठे तुम्ही गुंतवणार आहात तिथे तुम्हाला नऊ हजार दोनशे सोळा रुपये गुंतवावे लागतील दर महिन्याला जर तुम्हाला हे बारा लाख चार हजार डाऊन पेमेंटसाठी गोळा करायचे असेल तर. म्हणून जर कार तुम्हाला लोनच्या प्रोसेसने सुद्धा घ्यायची आहे तर डाऊन पेमेंट किती काढायचं, लोन किती घ्यायचं, डाऊन पेमेंट किती करायचं, किती वर्षासाठी लोन घ्यायचं, त्याचा किती ईएमआय येणार, किती पर्सेंटनी आपल्याला लोन भेटणार, जे डाऊन पेमेंट आपल्याला गोळा करायचंय त्यासाठी आपल्याला किती रुपये इन्व्हेस्ट करावे लागणार आतापासून, याची क्लिअरिटी आपल्याला असणं गरजेचं आहे. अदरवाईज फायनान्शियल लाईफमध्ये नाईन्टी पर्सेंट लोक आज प्रॉब्लेम फेस करून राहिलेत फक्त लक्झरियस लाईफ जगण्याच्या चक्रामध्ये. आणि हे लक्झरियस लाईफ जगण्याच्या चक्रामध्ये प्रॉब्लेममुळे प्रॉब्लेममध्ये यामुळे आपण फसतो because आपण कोणत्याच आर्थिक ध्येयाचं प्रॉपर प्लॅनिंग करत नाही. ज्याप्रमाणे कार जरी घ्यायची आहे मी तुम्हाला सांगितलं तर याचं प्लॅनिंग एक मी पहिली प्रोसेस सांगितली विदाऊट लोन न घेता डायरेक्टली इथून पाच वर्षांनी दहा वर्षांनी त्याचं नियोजन कसं करायचं. दुसरी प्रोसेस मी सांगितली जर तुम्ही लोन जरी घेत असाल तर त्याचे डाऊन पेमेंट, त्याचं लोन किती पर्सेंट घेणार आहात, त्याचा ईएमआय किती येणार आहे, काय येणार आहे. आता महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो, हा जो ईएमआय आहे ना, हा ईएमआय तुमचा जर तुम्ही कार घेत असाल तर किती असायला पाहिजे? तुमच्या मंथली इन्कमच्या दहा पर्सेंट पेक्षा जास्त तुमचा हा कारचा लोनचा ईएमआय नसायला पाहिजे. मंथली इन्कमच्या टेन पर्सेंट पेक्षा जास्त नसायला पाहिजे. But most of the professional आपल्या इन्कमच्या दहा पर्सेंट पेक्षा जास्त ईएमआय असतो, जास्त ईएमआय असतो. या गोष्टींवर आपण विचार करत नाही. बट कार लोनचा E M I ten percent, home लोनचा ईएमआय त्याच्यात ऍड होतो ट्वेंटी पर्सेंट, त्यानंतर अजून मुलांच्या शिक्षणासाठी किंवा काही कशासाठी क्रेडिट कार्डच्या लोनचा ईएमआय होतो ऍड. असं करता करता आपला पगार शंभर पर्सेंट मधला पन्नास पर्सेंट साठ पर्सेंट हा लोनच्या ईएमआय मध्ये चालला जातो. त्यामुळे होतं असं की जे मजबूत पीसफुल फायनान्शियल लाईफ जगायची आहे ती जगायची राहून जाते, राईट? आणि जर तुम्ही टोटली माझ्यासोबत अग्री असाल तर नक्कीच कमेंटमध्ये अग्री टाईप करू शकता. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये छान पद्धतीचा एक मेसेज लिहू शकता जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर. आणि कार तुम्ही घेणार आहात त्याचं प्लॅनिंग या पद्धतीने जर तुम्ही करायला सुरुवात करणार असाल तर अगेन तुम्ही कमेंटमध्ये मला कळवा, yes I am going to start, जेणेकरून मला क्लिअरिटी येईल, राईट? आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत ठेवू नका, नातेवाईकांमध्ये शेअर करा, मित्रमंडळीमध्ये, तुमच्या ऑफिसच्या कलिग सोबत शेअर करा, ज्यांना कार घ्यायची आहे किंवा ज्यांनी ऑलरेडी घेतलेली आहे त्यांना सुद्धा कळायला पाहिजे कशा पद्धतीने घ्यावी लागते, किंवा त्यांना सुद्धा ज्यांना घ्यायची आहे त्यांना सुद्धा क्लिअरिटी येईल की कशा पद्धतीने प्लॅनिंग करायला पाहिजे, जेणेकरून आपल्या जीवनात फायनान्शियल स्ट्रगल न करता पीसफुल मजबूत फायनान्शियल लाईफ जगता आपली ड्रीम कार प्रत्येक व्यक्ती घेऊ शकेल. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून माझ्या अशाच प्रकारच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. आणि तुम्हाला अशाच प्रकारचं कोणत्या अजून टॉपिकवर प्लॅनिंगच्या रिलेटेड व्हिडिओ हवा असेल तर कमेंटमध्ये सुद्धा मला नक्कीच तुम्ही सांगू शकता. सो भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, take care, stay happy, stay healthy, stay wealthy always. Signing off, Pritam Patil. Love you all.